नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार, तर या दिवशी आलेले आहे अमावस्या, ज्येष्ठ अमावस्या आणि अमावस्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच सुरू होत आहे आषाढ महिना. तर ही अमावस्या पितरांना समर्पित आहे आणि पितर आपल्यावर जर नाराज असतील तर आपण कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, तर त्याचं फळ हे आपल्याला मिळणार नाही. आणि त्यामुळेच अशा काही तिथी असतात, तर या तिथींना आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी, आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय हे अवश्य करावे. तर पाच जुलै ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी असेच काही उपाय आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरावर येणारे जे काही संकट असतील तर ते टळतील आणि आपले पितरही आपल्यावर प्रसन्न होतील. तर कोणते उपाय आपल्याला करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार, तर या दिवशी अमावस्येचा प्रारंभ हा पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर समाप्ती ही सहा जुलैला पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. तर अमावस्या ही आपल्याला पाच जुलैलाच साजरी करायची आहे. तर या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहे. तर प्रत्येक अमावस्येला विशेष महत्त्व असतं. तर ही ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आहे, तर अत्यंत महत्त्वाची ही अमावस्या आहे आणि या दिवशी पूजेसाठी पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असा मानला जातो आणि त्यामुळेच आपल्या पित आपल्या पितरांसाठी आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. तर पाच जुलैनंतर आषाढ महिना सुरू होतो आणि त्यामुळेच पाच जुलैलाच आपल्याला पितरांची पूजा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण जे प्रत्येक अमावस्येला जे कामं करतो, म्हणजेच घराची साफसफाई, घरातील जाळं काढणं, घरातील जे काही तुटलेल्या वस्तू, तुटलेले भांडे असतील तर तेही आपल्याला बाहेर काढायचे आहे. त्यानंतर स्नान करून आपल्या देवघरातील पूजा करायची आहे. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीही आपल्याला पूजा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करा. भगवान विष्णूंच्या या दिवशी मनोभावे सेवा करा. तसेच या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याचेही खूप महत्त्व आहे. तर तुमच्या जवळपास जर पवित्र नदी असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्या नदीमध्ये स्नान करावे किंवा घरीही सूर्याला तुम्ही अर्घ्य देऊ शकता. त्यासोबतच संध्याकाळी आपल्याला या दिवशी चंद्राचीही पूजा करायची असते. तर यामुळे आयुष्यातील जी काही संकट असतील, जी काही अडचणी असतील तर त्या दूर होतात. आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी, दुःख दूर होण्यासाठी अशा काही दिवशी असे काही उपाय आणि सेवा या अवश्य कराव्या, जेणेकरून त्यातून आपल्याला मार्ग मिळेल. म्हणजे ज्या आपल्या संकट आणि जे काही अडचणी असतील तर त्या अडचणीतून आपल्याला मार्ग नि मिळेल. त्यासोबतच या दिवशी या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला जे दान करता येईल ते दान करा. ज्यांना नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही तर त्यांनी घरीच गंगाजल आणून अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकून त्या पाण्याने अंघोळ करावी. तसेच या दिवशी गाय, कावळे, कुत्रे यांनाही अन्नदान करा, म्हणजे यांनाही अन्न खाऊ घालायचं आहे. तर यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. यासोबतच या दिवशी यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तुम्हाला जे दान करता येईल ते दान करा. त्यासोबतच आपल्याला काळे तीळही दान करायचे आहे. तर या दिवशी काळे तीळ दान करण्यालाही खूप महत्त्व आहे. तर यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला आपल्याला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा एक चौमुखी दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर पितर आपल्यावर प्रसन्न होतील यामुळे. तसेच अमावस्याच्या दिवशी हळदीचं लेपनही करायचं आहे, घराची स्वच्छताही करायची आहे. तर ही ज्येष्ठ अमावस्या आहे आणि ही ज्येष्ठ अमावस्या खूप महत्त्वाची अमावस्या आहे. त्यामुळे या दिवशीला आपल्याला आपल्या पितरांसाठी आणि आपल्या ज्या काही अडचणी, जे काही संकट आहे ते दूर करण्यासाठी आपल्याला असे काही सोपे आणि साधे उपाय हे अवश्य करायचे आहे. तर अवश्य तुम्ही हे उपाय करून बघा येत्या पाच जुलैच्या ज्येष्ठ अमावस्येला आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.